नमस्कार, chavishta bhojan या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी तेजस्वी सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज या ठिकाणी आपण घरगुती पद्धतीने कोजागरी पौर्णिमेसाठी मसाला म्हणजे आपण जे मसाला दूध बनवणार आहे त्याचा जो मसाला आहे तो घरी बनवणार आहे. चला आपण रेसिपीला सुरुवात करू. सुरुवातीला आपल्याला एक कढई घ्यायची आहे आणि या कढईमध्ये आपण भाजी न केलेली कढई घ्यायची आहे, कारण त्याच्यामध्ये दूध खराब होते. मी अशी स्वच्छ कढई घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा लिटर साई सकट तापवलेलं दूध मी टाकलेलं आहे आणि हे दूध आपल्याला व्यवस्थित असं उकळून घ्यायचं आहे. चला तर गॅस पेटवला आहे. आता हे दूध साई सकट आपल्याला उकळून घ्यायचं आहे आणि उकळी आलं की आपल्याला काय करायचं आहे, एक वाटी साखर आपल्याला या दुधामध्ये टाकायची आहे. आपण त्याच्यामध्ये साखर टाकूया. चला तर आपण आता मसाल्याला सुरुवात करूया. यासाठी आपल्याला बदाम घ्यायचे आहेत सहा सात आणि बदाम हे बारीक असे कट करून घ्यायचे आहे. बदाम जास्त जाडसर कट करायचे नाही, पातळ असे बदाम आपल्याला कट करायचे आहेत. तुम्हाला मी मसाला दूध पदा मसाला दूध बनवताना असा एक पदार्थ सांगणार आहे की त्याची पेस्ट जर करून तुम्ही जर या मसाला दूधमध्ये वापरली तर तुमचं दूध हे घट्टसर होणार आहे, एकदम मलईदार आणि घट्टसर होणार आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता बघा. आता आपण मसाला दूध बनवण्यासाठी सुरुवातीला मी इथं बदाम बारीक असे कट करून घेतलेले आहेत. बदाम व्यवस्थित असं बारीक कट करून झालेले आहेत. मी एका वाटीमध्ये हे काढून घेते आणि तुम्हाला दाखवते. आता आपले बदाम व्यवस्थित असं कट करून झालेले आहेत. त्यानंतर आपल्याला काजू पण बारीक असे पातळ कट करायचे आहेत. थोडेसे ओबडधोबड राहिले तर काही प्रॉब्लेम नाही, कारण ज्यावेळेस दुधामध्ये हे उकळले त्यावेळेस याची टेस्ट फार भारी लागते. त्याच्यामुळे थोडंसं जर मोठं कण राहिलं तर काही प्रॉब्लेम नाही. काजू आपल्याला चाकूने कट करून घ्यायचे आहेत. मसाला दूध हे कोजागरी पौर्णिमेसाठी खूप खास असतंय. त्याच्यामध्ये चंद्र दिसला आणि ते दूध बिल पिलं तर खूप छान असतंय. आता आपण काजू कट केलेला आहे. त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये केशर घेतलेला आहे. आता वेलची पावडर आपल्याला बनवायची आहे. त्याच्यासाठी एक दोन वेलदोडा आपल्याला घ्यायचे आहेत आणि त्या वेलदोडातल्या बिया आपल्याला खलबत्त्यामध्ये टाकायच्या आहेत आणि चेचून घ्यायच्या आहेत आणि त्याची पावडर बनवायची आहे. थोडेसे ओबडधोबड राहिले तर काही प्रॉब्लेम नाही, कारण नंतर आपल्याला हे मिक्सरमधून बारीक करायचे आहे. पण त्या अगोदर थोडीशी याची पूड बनवावं लागते, कारण मिक्सरमधून व्यवस्थित असं बारीक होत नाही. त्यानंतर एका वाटीत काढलेलं आहे. आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये काजू टाकायचे आहेत पाच. तसेच त्याच्यामध्ये आपल्याला अजून मखाना अर्धी वाटी टाकायचा आहे, बदाम दोन टाकलेले आहेत, वेलची पूड टाकलेली आहे आणि आता मिक्सरमधून आता ह्याची एक पूड बनवायची आहे आणि ही खूप सिक्रेट पावडर आहे. तुम्ही ही पावडर जर कोजागिरी पौर्णिमेच्या दुधासाठी वापरली तर तुमचं दूध हे घट्टसर आणि मलईदार होणार आहे. एकदम घरगुती पद्धतीने बनवलेल्या मसाला दुधामध्ये जर तुम्हाला घट्टपणा हवा असेल तर हा सिक्रेट पदार्थ जर तुम्ही तुमच्या मसाला दुधामध्ये जर वापरला तर तुमचं दूध हे एकदम घट्टसर होणार आहे.
आता एका वाटीमध्ये मी हे ही पावडर जे ड्रायफ्रूटची होती ती काढलेली आहे. आता तोपर्यंत आपलं व्यवस्थित असं दूध हे कढईमध्ये उकळत आहे. एका चमच्याने आपल्याला हलवत राहायचं आहे. नंतर त्याच्यामध्ये काजू बदामची पावडर टाकलेली आहे आणि त्यानंतर आपल्या सिक्रेट मसाल्याची पावडर जी आहे ज्याच्यामध्ये आपण काजू बदाम आणि मखाना आणि वेलची पूड घेतली होती. आणि त्यानंतर मी ह्याच्यामध्ये आपल्याला टेस्टसाठी थोडंसं केशर टाकायचं आहे आणि चमच्याने व्यवस्थित असं हे हलवून घ्यायचं आहे. अर्धा तास आपल्याला हे दूध गॅसवरती उकळून घ्यायचं आहे. त्यानंतर एक तुम्ही बघू शकता अर्ध्या तासानंतर किती घट्टसर आपलं दूध बनवून तयार झालेलं आहे. तुम्ही ह्या पद्धतीचं मसाला दूध बनवून बघा, खूप छान अशी टेस्ट येईल आणि तुमचं दूध जे आहे ते एकदम घट्टसर होणार आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. एका ग्लासमध्ये मी हे सर्व करून दाखवते. त्यानंतर तुम्ही बघू शकता की खूप छान आपलं घट्टसर दूध बनवून तयार झालेलं आहे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा.